जय टायगर, जय शिवराय, जय सेवालाल, जय भीम, जय मल्हार, जय लहुजी. आज सगळ्यांच्या भेटीसाठी म्हणजे आज जे ड्रायव्हर लोकांचा एक मोठा मुद्दा आहे आणि तो म्हणजे महाराष्ट्र सरकारने जे GR काढलेला आहे, खूपच हा मोठा धोकादायक GR आहे आणि माणसाकडून चुकी होतात. आणि ड्रायव्हर लोकांचे पगार किती आहे? 7 ते 10 हजार, 8 हजार, 15 हजारपर्यंत पेमेंट आहे. आणि हा GR कुठे आहे? GR बघा त्यांचा, डायरेक्ट अचानक कुठे ॲक्सिडेंट झाला तर डायरेक्ट 7 लाख रुपये दंड आणि 10 वर्षाची सजा. म्हणजे हा हुकुमशाही GR आहे. आणि काय आपलं त्या सरकारच्या बद्दल किंवा पॉलिटिक्स लोकांच्या बद्दल काय आपलं देणं घेणं नाही, पण हा जो GR आहे ना, हा धोकादायक GR आहे. कारण का माणसाकडून चुकी होतात आणि नकळत चुकी होतात, पण हा GR कसला GR आहे की हुकुमशाही GR आहे. त्यामध्ये कोरोनाच्या काळामध्ये सगळ्यात मोठं योगदान म्हणजे ड्रायव्हर लोकांचं. खायला लोकांना जेवण भेटत नव्हतं त्यावेळेस भाजीपाला म्हणा, इत्यादी काही गोष्टी म्हणा, त्यांनी पुरवलेत. ॲम्ब्युलन्स म्हणा, कोरोनाच्या काळामध्ये सगळ्यात मोठं योगदान हा ॲम्ब्युलन्सच्या माध्यमातून ड्रायव्हरचा हा योगदान आहे. आणि दुसरी गोष्ट, मी पण ड्रायव्हर आहे, सगळेच ड्रायव्हर आहे, पण हे महाराष्ट्र सरकार जे हा GR आहे ना, हा GR मध्ये काहीतरी फरक काढला पाहिजे. हा कमेंटमध्ये व्हिडिओ तुम्ही कसा आहे काय नाही मला जास्तीत जास्त सांगा आणि शेअर करा व्हिडिओ. जय टायगर. चौकस के थोडा.